नमस्कार मित्रांनो, विद्यार्थी मित्रांनो, विद्यार्थी जीवन म्हणजे आयुष्यातील सुवर्णकाळ आणि या काळात घेतलेले निर्णय, केलेली मेहनत आणि ठेवलेले स्वप्न संपूर्ण आयुष्याची दिशा ठरवतात. पण हाच काळ आपल्यासाठी सर्वात कठीण ठरतो, कारण यात संघर्ष आहे, अपेक्षा आहेत आणि अपयशसुद्धा आहे आणि त्याचबरोबर यशाची अनोखी चवसुद्धा आहे. म्हणून या काळामध्ये विद्यार्थी दशेमध्ये आपण काय केलं पाहिजे आणि काय करायला नको याचं संपूर्ण विश्लेषण या व्हिडिओमध्ये केलेलं आहे. तर कृपया शेवटपर्यंत बघा, यातलं काहीही मिस करू नका. बघा, विद्यार्थी जीवन हा फक्त अभ्यासाचा काळ नाही, हा काळ आहे स्वतःला घडवण्याचा, स्वप्न पाहण्याचा आणि ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी झगडण्याचा. जसं शेतकऱ्याने बी पेरलं तरच पीक येतात, तसंच विद्यार्थी काळात मेहनत घेतली त्याचं फळ तुम्हाला भविष्यात मिळते. बघा, आपण जर यशाची शॉर्टकट वाट शोधत असाल तर लक्षात ठेवा, यशाला शॉर्टकट नसतो. मित्रांनो, कोणतीही महान व्यक्ती अचानक महान झालेली नाही. यामध्ये खूप साऱ्या महान मानवांनी आपल्याला हे शिकवलेलं आहे, त्यांच्या कृतीतून शिकलेलं, त्यांच्या जीवनातून शिकलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिवस रात्र अभ्यास केला म्हणून त्यांनी न्यायव्यवस्थेपासून तर संविधानापर्यंत एक इतिहास घडवलेला आहे. याचं दुसरं उदाहरण म्हणजे doctor A P J Abdul Kalam यांनी गरिबीतून प्रवास करत स्वतःला मिसाईल मॅन बनवेपर्यंत आपलं आयुष्य घडवलेलं आहे आणि इतिहासामध्ये एक सुवर्णपान त्यांनी लिहिलेलं आहे. मग यातून काय शिकलो आपण? यश त्यांनाच मिळतं जे थांबत नाहीत, हार मानत नाहीत आणि सातत्य ठेवतात, नेहमी संघर्षशील असतात. विद्यार्थी जीवनात जर अपयश आलं की मन खचतं, पण लक्षात ठेवा, अपयश म्हणजे शेवट नाही, ती यशाकडे जाणारी पायरी आहे. याचं एक उदाहरण म्हणजे एडिसनला जेव्हा विजेचा बल्ब तयार करायचा होता तेव्हा त्याला हजारो वेळा अपयश आलं, पण त्याने प्रत्येक वेळी म्हटलं, मी फेल झालो नाही, मी फक्त अजून एक चुकीचा मार्ग शोधला ज्यामुळे हा बल्ब लागू शकत नाही. म्हणून अपयशाकडे बघण्याचा दृष्टिकोन बदला, कारण अपयश हे शिक्षण आहे, हे एक लर्निंग आहे. आपल्या चुकीतून शिका आणि पुढे चला. अपयश म्हणजे शेवट नाही.
मग आता करायचं काय? तर लक्षात ठेवा, विद्यार्थ्यांच्या यशाचं गुपित फक्त दोन गोष्टीमध्ये आहे. एक आहे शिस्त आणि एक आहे वेळेचं व्यवस्थापन. वेळ वाया घालवणं म्हणजे स्वतःचं आयुष्य वाया घालवणं. दररोज एक तास जर तुम्ही मोबाईलवर वाया घालवत असाल तर वर्षभरात जवळपास तीनशे पासष्ट तास म्हणजे तब्बल पंधरा दिवस वाया जातात. आणि जे लोक जास्त वेळ वाया घालवतात त्यांचं तर तुम्ही सोडूनच द्या. म्हणून ठरवा, दररोज किमान काही तास स्वतःच्या भविष्यासाठी द्या. शिस्त पाळा, वेळ सांभाळा, यश नक्की मिळेल. म्हणून लक्षात ठेवा, टाइम टेबल लिहा, मोबाईल बाजूला ठेवा आणि अलार्म लावून टार्गेट देऊन अभ्यास सुरू करा. अजून एक गुण जो विद्यार्थ्यांमध्ये असला पाहिजे म्हणजे विद्यार्थ्यांनी नेहमी स्वप्न हे मोठे ठेवले पाहिजेत. लहान विचार केल्यानं मोठं यश कधीच मिळणार नाही. स्वप्न म्हणजे फक्त झोपेत पाहिलेलं नाही, तर ती जी आपल्याला झोपू देत नाही तीच खरी स्वप्न असतात. तुम्हाला काय व्हायचं आहे? तुम्हाला अधिकारी व्हायचं असेल, वैज्ञानिक व्हायचं असेल, कलाकार व्हायचं असेल, डॉक्टर, इंजिनियर, काहीही जे काही व्हायचं असेल त्या स्वप्नासाठी आजपासून झगडायला सुरुवात करा, झटपडायला सुरुवात करा. पण त्याआधी मोठी स्वप्न पहा आणि त्यावर काम करा. मित्रांनो, हा एक सर्वात महत्त्वाचा पॉईंट आहे. विद्यार्थी जीवनात आपण कोणासोबत राहतो हे खूप महत्त्वाचे आहे. चुकीच्या संगतीत वेळ, करिअर आणि आयुष्य दोन्ही वाया जातात. म्हणून चांगली संगत निवडा, चांगली पुस्तकं वाचा आणि प्रेरणा देणाऱ्या लोकांशी जोडा. जे मित्र तुम्हाला तुमच्या ध्येयापासून दूर ठेवतात त्यांना तुमच्यापासून दूर ठेवा. तुम्ही दररोज ज्यांच्यासोबत राहता तसंच तुम्ही बनत असता. म्हणून आपल्याजवळ नेहमी पॉझिटिव्ह लोक ठेवले पाहिजेत, पॉझिटिव्ह मित्र ठेवले पाहिजेत, जे आपल्या ध्येयामध्ये मदत करतील. मित्रांनो, ही गोष्ट जर तुम्हाला समजली तर तुम्हाला कोणत्याही मोटिवेशनची गरज पडणार नाही. बघा, आपल्या आईवडिलांनी केलेली मेहनत, त्याग, त्यांच्या डोळ्यातली स्वप्न आपण पूर्ण करायचे आहेत. त्यासाठी घाम गाळून आपल्याला शिक्षण दिलं आहे. आपण जर हार मानली तर त्यांचा विश्वास आपण तोडतो. त्यांना आनंद द्यायचा असेल तर अभ्यासात मेहनत करा, यश मिळवा. मी सांगतो, त्यांच्या एवढं आनंद कोणाला होणार नाही, कारण की त्यांनी काय काय मेहनत केलेली आहे हे तुम्हाला माहीत नाही. कृपया त्यांच्याकडे लक्ष द्या आणि त्यांचे स्वप्न पूर्ण करा.
आणि सर्वात शेवटचा आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे काय, तर यशाची खरी चव तीच आहे जी संघर्षानंतर मिळते. म्हणजे विद्यार्थी जीवनात काढलेला प्रत्येक घामाचा थेंब हा भविष्यात सोन्यासारखा चमकत असतो. तुम्ही जर स्वतःवर विश्वास ठेवला, अपयशावर मात करत राहिलात आणि कधीच हार मानली नाही तर यश नक्की तुम्हाला मिळेल. आणि या जगातली कोणतीही व्यक्ती, कोणतीही शक्ती तुम्हाला थांबवू शकत नाहीत यशस्वी होण्यापासून. हे एक चित्र बघा आपल्या डोळ्यासमोर आणून. खरंच जर तुम्ही यशस्वी झाले तर तुमच्या आईवडिलांच्या डोळ्यात आनंदाश्रू आल्याशिवाय राहणार नाही आणि तुमच्या जवळचे तुमचे मित्र तुमच्यासाठी टाळ्या वाढ वाजवल्याशिवाय राहणार नाहीत. आणि जे नातेवाईक तुम्हाला उभं करत नव्हते शेवटी तुम्हाला ते आपली ओळख सांगतील, लोकांना सांगतील की हे माझे नातेवाईक आहेत. म्हणून एवढंच सांगायचं आहे मित्रांनो, विद्यार्थी जीवन ही खरी रणभूमी आहे. आजची मेहनत उद्याचं भविष्य घडवते. म्हणून ठरवा, अपयश आलं तरी हार मानायची नाही, वेळ वाया घालवायचा नाही, स्वप्न मोठी ठेवायची आणि आई वडिलांच्या डोळ्यातलं स्वप्न पूर्ण करायचं. लक्षात ठेवा, तुमचं भविष्य कोणी दुसरं नाही तर तुम्ही स्वतः घडवता. म्हणून उठा, प्रयत्न करा आणि यशस्वी व्हा. यश तुमचं वाट पाहत आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवीन नवीन व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी चॅनलचं बेल आयकॉनसुद्धा तुम्हाला दाबायचा आहे. आणि आपण इतरत्र गोष्टी शेअर करत असतो, तर ह्या चांगल्या गोष्टी लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी एखाद्या विद्यार्थ्याचं सुद्धा भविष्य जर यामुळे बदललं, त्याच्या जीवनामध्ये जर काही चेंजेस आले तर मला खूप आनंद होईल. तर कृपया हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत, जास्तीत जास्त पालक आणि विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवाल अशी अपेक्षा करतो आणि आपली रजा घेतो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.